नमस्कार, माझं नाव आहे Ankita Kadam, class M A second year. आज मी साठोत्तरी वाङ्मय प्रवाह या विषयातील वाङ्मय प्रवाह निर्माण होण्यामागील कारणे यावर सेमिनार देत आहे. एकोण एकोणीसशे साठमध्ये शिक्षण आणि लोकशाहीचा विचार अनेक सामाजिक स घटकांमध्ये घटकांपर्यंत पोहोचला होता. निरनिराळ्या प्रदेशातील लोक, खेडी खेड्याबाहेरील दलित, भटके, वि विमुक्त आणि आदिवासी शिक्षणामुळे जागे होऊ लागले. शेतकरी, स्त्रिया आणि कामगार वर्गातही शिक्षणाचा लोण पसरलं. शिक्षणाचे लोकशाहीकरण सुरू झाले. समता, स्वातंत्र्य, न्याय आणि स्वाभिमान या मानवी मूल्यांची जाण झाल्यामुळे राष्ट्रबदल राष्ट्र, समाज आणि व्यक्तीच्या जीवनात क्रांतिकारक बदल घडून येऊ लागला. विषम व्यवस्था आणि त्या वि विरुद्धचे असमाधान यामुळे समाज मनात वेदना आणि विद्रोहाने विद्रोहाने पेट घेतला. याचेच वाङ्मयीन रूप म्हणजे स्वातंत्र्योत्तर काळातील वाङ्मय प्रवाह होय. गांधीवादाने माणूस भारला आणि याचाही परिणाम साहित्य निर्मितीवर झाला. वाङ्मयात अभिजन आणि बहुजन असे दोन ठळक वर्ग पडले. अनेक सामाजिक घटकांमुळे नवीन लो लेखक उदयाला आले. या लेखकांनी आपली भाषा, आपला प्रदेश, आपली परिस्थिती आणि आपले प्रश्न हे आपल्या साहित्यातून मांडले. शेतकरी, दलित, आदिवासी, भटके, विमुक्त आणि कामगार या सर या वर्गातून नवा लेखक वर्ग उदयाला आला. याची भाषा, त्याचे अनुभव आणि त्याची अभिव्यक्ती अभिव्यक्ती होण्याची पद्धत रूढ वाङ्मयापेक्षा भिन्न होती. त्यामुळे त्याचे साहित्य साहित्य चर्चित ठरले. एक मे एकोणीसशे साठ रोजी रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. मध्यवर्गा मध्यवर्गीय मराठी लोक लेखकांच्या त्याच त्या अन अनुभवांमुळे मराठी साहित्यात साचलेपणा निर्माण झाला होता. या साचलेपणाला पहिला हादरा नवसाहित्याने दिला. त्यामुळे साहित्यामध्ये ढवळाढवळ सुरू झाली. नवलेखक नवलेखकाची बिनधास्तपणा आणि बेडरपणा यामुळे मराठी वाचक विस्मयचकित झाला. नवसाहित्यातील विद्रोह आणि नवेपणा वाचकाला वेगळा वाटला. स्वातंत्र्योत्तर काळातील वाङ्मय प्रवाह हे नव हे जीवनवादी आहेत. मानवी मूल्यांवर या साहित्याची निष्ठा आहे. माणसाच्या शोषणाविरुद्ध हे साहित्य प्रगट झालं आहे. विमुक्त व्यक्तीचं दैन्य दारिद्र्य, सा समाजाचे दैन्य दारिद्र्य आणि परिसराचे दैन्य दारिद्र्य या साहित्यात प्रकट झालं आहे. स्वातंत्र्योत्तर काळातील बदलत्या रेट्यामुळे या प्रवाहाचं समग्र रूप पा पालटलेलं दिसतं. ज्ञानविज्ञानाचं सर्वच क्षेत्रात आक्रमण झालं आहे. नव्या साहित्य नव्या ज्ञानामुळे आणि तंत्रज्ञानामुळे जग जगण्याच्या कल्पना बदलत आहेत. जे अशक्य वाटत होतं ते शक्य झालं होत आहे. स्त्रियांवर आणि अस्पृश्यांवर भीषण प्रकारचे अन्याय अत्याचार होत होते. सामाजिक बदलांमुळे ते सामाजिक बदलामुळे बदलांमुळे हे चित्र पालटत आहे.
जीवनाच्या सर्वच क्षेत्रात स्त्री आणि अस्पृश्य आघाडीवर येत असल्याचे दिसतील. विज्ञानाचे विध्वंसक परिणाम पाहून विश्व हादरले. विज्ञानाने आपले सर्व विश्व व्यापलं. विज्ञानाने आपलं सर्व विश्व व्यापलं असलं तरी अजूनही विज्ञाननिष्ठ मानसिकता निर्माण होत नाही. मराठी लेखकांनी केलेले प्रयोजन आणि वाङ्मयीन वादविवाद याकडे नजर टाकली असता मराठी वाङ्मयाचा अभूतपूर्व कायापालट होताना जाणवतो. दलित साहित्य, ग्रामीण साहित्य, स्त्रीवादी साहित्य, आदिवासी साहित्य, ख्रिस्ती साहित्य, मुस्लिम साहित्य, बाल साहित्य, विज्ञान साहित्य, कामगार साहित्य, भटक्या विमुक्तीचे साहित्य, जनसाहित्य, समकालीन साहित्य असे विविध प्रवाह, या प्रवाहातील वाङ्मय प्रकार, या बरोबरीने होणारे वाङ्मय प्रयोग यामुळे अन्य प्रादेशिक भाषांमध्ये भाषांपेक्षा मराठी भाषेतील साहित्य सकस आणि समृद्ध झाल्याचे दिसते. विसाव्या शतकातील पहिल्या अर्ध शतकात झालेले सामाजिक राजकीय प्रबोधन ही या वाङ्मय व्यवहाराची पूर्वपीठिका आहे. विसाव्या शतकातील दुसऱ्या अर्धशतकात झालेल्या लोकांच्या चळवळी, त्यांचे प्रश्न आणि त्यांचा आत्मसन्मान यामुळे मराठी वाङ्मयाचा विकास आणि विस्तार झाला आहे. प्रस्थापित परंपरेने आम्हाला न्याय दिला नाही म्हणून त्याविरुद्ध विद्रोह व्यक्त करत ह्या वाङ्मयीन चळवळी झाल झालेल्या दिसतात. प्रत्येक वाङ्मयीन चळवळ आत्मभान आणि आत्मविश्वासातून सा आकाराला येताना दिसते. हक्क अधिकाराची जाणीव आणि लोकशाही व्यवस्थेचे समर्थन करत हे प्रवाह रूढ होताना दिसतात. इतक्या प्रकारचे, इतक्या स्वरांचे, इतक्या जाणीवांचे ओथंबून व्यक्त झालेले हे साहित्य आहे. त्यामुळे साठोत्तरी मराठी वाङ्मयाला उधाणाचे स्वरूप आल्याचे दिसते. अशा प्रकारे वाङ्मय प्रवाह निर्माण होण्यामागील कारणे सांगता येतील. धन्यवाद.